बाई बाई, मी नाही का सिटीत चालली हो सामान आणाले, पोट्टील ड्रेस म्रेस आणतो म्हटलं आणि घरी सामान आणतो म्हटलं. हा लाडक्या बहिणीचे आले हो आजही बी पैसे पंधराशे रुपये त्या दिवशीचे आलेले, असे तीन हजार रुपये झाले जमा, काढतो म्हटलं आणि सामान गिमान घेतो म्हटलं, जातो म्हटलं. दया आहे हो सोबत, चालतं का बाई तू? तुला विचारायला आली मी, चालतं काय म्हणून, तुला जायचं की असन तर चाल ना, चालशील तर.
नाही हो बबिता, कालच आणलं, कालच आणलं सामान. आज सण आहे का नाही होळी, तर कालच आणलं सामान सूरजच्या बाबानं, कालच घेऊन आले किराणा गिराणा. मग आता काय देऊ बाप्पा, मले आले नाही हो पैसे बिचारे, मेसेजही नाही आला ना फॅसेजही नाही आला बाप्पा. आ काऊन नाही आले ना काऊन नाही तर पताडणी केली म्हणते बाप्पा और जायची, म्हणून माय नाव कटलं का काय तर काय माहित का बाप्पा, आलेच नाही हो मला पैसे बबिता.
हो मला माहित आहे म्हणा तुला आले नाही तर. नाही मग मी म्हटलं येशील बा तर म्हणून विचारायला आली. आणि दया हाय सोबत आणि मी हाय. चंदाबाईच्या घरी नाही गेली बाई मी, चंदाबाईचं काही मला माहीतही नाही बाप्पा. ते म्हणे दया आता इकडं आले आलो म्हणे तर काही काही जुन्या वस्तू तिथंच आहे म्हणे त्या घरात, तर इकडं आल्यावर घेतो म्हणे थोडंसं. हा तर आ, येतो म्हणे तुमच्यासोबत, चाल बाई म्हणलं मग.
तुम्ही इथं आहे का जी बबिता बाई? मी तुमच्या घरी गेलती जी, तुमची पोरगी नाही का लहानशी आपली पिंकी म्हणत होती माई आई म्हणे मोठ्याच्या घरी गेली म्हणून इकडे आली जी मी.
अमाय बाई हो का हो. अहो ए, बाईले विचारायला आली चालतं काय बा म्हणून, तू चालतं काय म्हणलं, चालत असेल तर चाल बा. आता बाईच्या घरी कालच आणलं म्हणते सामान, ते काही येत नाही म्हणते. मग चाल मग आपण आपल्या दोघ आपण दोघीच जाऊ मग. नाही
म्हणूनच तुमच्या घरी गेली होती मी, चालता काय म्हणाले. आ, पिंकीच्या बाप्पा नाही दिले मला पैसे आणि मी लाडक्या बहिणीचे काढतो आता आणि ते नाही असे करून ना सामान आणतो आणि काही माझ्याजवळ दाबून ठेवून देतो. हा लपून ठेवा लागल ना मग, काही नाही काही लाडक्या बहिणीचे अर्धे ठेवून देतो आणि लपून आणि कामी पडते बिचारे वा. आता इकडल्या बाया तर भिशी मिशी टाकत असं ना, भिशी मी या वर्षीपासून टाकत जाईन पण इकडे भिशी भिशी टाकते का इकडल्या बाया? आम्ही हो हो भिशी टाकते ना. आता ह्या वेळेस राहू दे तू, आता चालू आहे आमच्या भिशा टाकणं, तर पुढल्या वेळेस पासून तू नाव टाकजो लगेच. हा या वेळेस आता चालू आहे, आता अंदातल्या मधात कुठे घेईन बिचारे तुले. चालते ना चालते ना चालते चालते, अंदातल्या मंदात मी नाही येत बाप्पा, चालते चालते. चालेल मग बबिता, आता जर माणसानं हो म्हणलं हा अं, काव्याच्या बाबा ना अजून दिमाग गिमाग फिरला तर नको जाऊ म्हणून. हा चाल ना मग, म्हणून तुमच्या घराकडे आलती मी बबिता ताई.
चाल हो माही तयारी झाली साहेब, बॅग घेतो आणि चाल ना, आणि हे घेतो आपलं काय म्हणते आधार कार्ड, पैसे काढा नाही लागत, पासबुक मासबुक बी घेतो सोबत. चल ना चल चल येतो मी त्या घरावर करून, चल.
अं, मी काय म्हणलं, अं, सूरजच्या बाबानं गाठ्या नाही आणल्या हो, लहान लहान लेकराला द्याले. हा गाठ्या नाही का आपल्यावाले, तर गाठ्या घेऊन ये जाऊ हा अं, माझ्यासाठी, आणि मी आल्यावर लगेच तुला पैसे देईन बबिता. गाठ्या घेऊन ये जाऊ, गाठ्या चांगल्या हा ठेवाल्या याच्या लहान लहान लेकराला लेकरं येते तर द्याले बरं होते होडीले. हा ते नानजो माझ्यासाठी बाई हा बबिता.
बरं आणतो ना आणतो.
येते जी बस इकडली आ बबिता ताई कधी येते?
बसचं काय हो माय दया बिचारे, बस काय कधी लवकर येते ना कधी उशिरा येते माय, म्हणून का नाही अं, लवकर आलेलं बरं थोडंसं. आज का नाही मार्केटमध्ये गर्दी राहील ना हो माय, हा म्हणून लवकर जाऊ म्हटलं आणि येणं झालं पाहिजे न- आहे का नाही. पोट्टी आहे ना हो घरी, तिले ठेवलं बिचारे घरी, तिथं कुठं नेऊ हो तिले बिचारे, हे देव आई ते देव आई ते देव आई, तिथं आपलं भलतंच लागते हो पिंकीचं बिचारे, म्हणून मी काही घेतलं नाही.
म्हणतो जी म्हणून मी नाही नाही घेतलं बापा, तिले राहू दिलं घरी. तिले तिचा बाप म्हण, तिचा बापही म्हणे बाई मले नेऊ नको म्हणे एवढ्या उन्हात, ऊन लय आहे ना जी बबिता बाई, ऊन किती आहे?
माय ऊन लय पडून राहिली बाप्पा आता, लय ऊन पडून राहिली, लय ऊन पडते बाप्पा आता. काय झालं हो रोशनीचं, जातो गीतो नाही म्हणत ते आहे ना?
गेले होते जी रात्री समजावाले. आ त्याच्या दोघं नवरा बायकोचंच भांडण चालू होतं रोशनीच्या, आ आईचं आणि बाबाचंच भांडण चालू होतं, त्यामुळे झालं त्यामुळे झालं, पोरीचं घर बरोबर करतं काय तू असं तसं चालू होतं वाटते. चंदाबाईच्या अंगावरही गेले वाटते ते भाऊ. आ लय म्हणजे ना र- रागात हे आले होते बाप्पा ते, म्हणजे लय चिडले होते म्हणते ते. आ सांगेन मला काव्याचे बाबा लय चिडले होते म्हणे. मग आता नेऊन देणार आहे वाटते, होडी गिडी होऊ दे म्हणे आधीच आहे तर. आ तर आजच नेऊन देणार होते, पण मग आज होडी आली तर राहू दे म्हणे होळीच्या दिवशी. तर मग आता माहित नाही बाप्पा उद्या किती देते का तर नेऊन, काय माहित का बाप्पा.
मग नाही तर काय हो, नेहमी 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 नेहमी. आणि तुला खरं सांगू का, तू सांगत जाशील बापा तुझी भाषी होईन व आ अं, दया तू सांगशील गिनशीन बापा, मला भेवाही लागते बापा.
नाही जी बाई नाही नाही अं, बबिता ताई तसं गिसं काही नाही, मी खऱ्याची खरी आहे आणि खोट्याची खोटी आहे. तुम्हाला काय वाटते मला माय नंदीच्या काही काही गोष्टी पटत नाही बाप्पा, खरंच नाही पटत. तुम्हाला काय वाटते नाहीच पटत मला. आ आता समजायला पाहिजे पोरीले, एवढं हे नाही करायला पाहिजे ताई नाही बी.
हो रोशनी पहिली एवढी नाही होती, एवढी नाही होती, आणि हे चंदाच्या ना जास्तच झाली ते. हा चंदा तिले वर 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 करते का नाही उलिशा उलिशा गोष्टीसाठी, हा आम्ही हाव पाहून घेऊ आम्ही हाव पाहून घेऊ अशी करते का नाही, म्हणून ते अशी वागून राहिली व. माय बाईले आपल्या निर्मला बाईले उलिशी बोले नाही ते, आता निर्मला बाईले किती बोलते हो मी, माय मी बहीण असून बिचार निर्मला बाईले अशी बोलत नाही ना, तिले घालून पाडून कधीच नाही बोलली माय बहिणीले. हा तिची मी लयच इज्जत करतो बाईन, ही वाली सून असून पाय बरं. आ बरं माय बहीण एवढी वाईट आहे का, तू तू सांग बरं दया.
जी कधी मानादानानं बोलते निर्मलाबाई, कधी मानादानानं बोलते, चांगले आहे स्वभावाले त्यावाल्या. हा कपट नाही काही नाही त्याच्या मनात, चांगले आहे चांगले आहे खरंच चांगले आहे. एवढं चांगलं घरानं बाई आ, सासर भेटते का हो कोणाले? हा एवढं समजून घेते तरी पण त्या निर्मलाबाई. आ रोशनीले माय भाषीले समजा, पण आता कोण सांगून बाई माय नंदेले. हा जाऊ दे बापा, आपण म्हणतात मी त्या दिवशी म्हणलं त्या पोरीले बापा माय भाषीले समजा, माय साथ करे बाई मी येत नाही जात जाईन असं नाही तसं नाही, जाय बापा म्हटलं मग कर बापा त्या मतानं काय करत आहे तर, आहे का नाही? ऐकलेले सांगू माणूस.
आणि नाहीच ऐकलेले काय सांगणार आहे की तुम्ही सांगा, आहे का नाही? हा बबिता का अं, ताई?
तू का नाही मंदातच नको पडत जाऊ जास्त त्याच्या, मग मंदात नको पडत जाऊ, नाही तर तू बोलशील निर्मला बाईकडून आणि चंदा काढून तू वालीच वरात मग चांगली.
<laughs> नाही, माई वरात गिरत नाही काढत म्हणा. अं, आपल्या काव्याच्या बाबाच्या ना माई वरात गिरत नाही काढत. मी जास्त बोलतच नाही म्हणा, पहिली गोष्ट त्याच्यासोबत जास्त का नाही डोकंच लावत नाही. मला माहित आहे पहिलेपासून त्याचा स्वभाव, म्हणून मी कामापुरतं बोलतो त्याच्यासोबत.
पाय पाय बस आली व, बस आली दया, चल चल त्या बशीत जाऊ आपण.
काय बोलली का हो? आ काजल नंदाबाई सोबत बोलली काय म्हणे हो नंदाबाई? अ, काय नाही जी, काय नाही, हेच सांगत होती आई, त्याले पोलीस अ, पकडून नेलं का नाही माया त्या नवऱ्याले पोलीस अ, पकडून नेले, तर ते त्याच्याविषयी सांगत होती. म्हणे तू असं असं म्हणजे तसं तसं म्हणजे वकिलाले भेटायचं आहे का नाही, तर तेच सांगत होती. तर ते वकील सांगते तसं कर्ज म्हणे तू म्हणे, आ जे आहे ते खरं खरं सांगायचं म्हणे वकिलाले, काय आहे काय नाही. तर तर पॉईंट लिहिले म्हणते ना वकिलानं त्याच्यात, तर आपल्याला काही सांगणंच आहे म्हणा वकिलाले, बाकी सगळं वकीलच पाहिजे. तर तसं तसं हे करजो म्हणे आई म्हणे, फिरजो नको म्हणे आता तू, आ नाही तर फिरशील म्हणे त्याच्याकडूनच जाशील म्हणे, नाही तर अशी म्हणे आई. बरोबर तर बोलत आहे हो बाई नंदाबाई, बरोबर बोलत आहे. काही एवढा पैसा आदला लावून राहिले बाई, आता केस अं, करून राहिले. आ आता कोर्टाची पायरी चढाव नाही म्हणते, आ कमी क पैसा लागते हो बाई. आता तू फिरली नाही पाहिजे हो बाई, बरोबर आहे, तू या चांगल्यासाठी सांगून राहिले आता ते. आ फिरजो नको बाई, आ आता सोडून दे त्याले. इथे येऊन ज्या आरती बायकोच्या अंगावर हात टाकते का नाही तो, तो काही कामाचा नसते हो बाई, कामाचा नाही धामाचा नाही, दारू पिते. अन, सोडून दे बाई त्याले, काही ला- राहू नको, चांगलं पोरग भेटते तुले. नाही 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 मामी, आ- आता माझ्याकडून अशी गलती होणारच नाही, होणारच नाही माझ्याकडून अशी गलती, मी कधीच आता जाणार नाही त्याच्यासोबत. मग नाही तर काय हो बाई, चांगलेले चांगलं भेटत नाही बिचारे. आता पाय तू एवढी चांगली पोरगी असून नवरा तसा आहे, आणि माया सुनेले पाय हो, इथं कोणता त्रास आहे हो बाई काजल, आ सर्व तिचंच आहे हो, कोणत्याच गोष्टीची कमी नाही हो तिले. आ गरीब घरची म्हणून बाई मागतली, आणि पाय हो तिले किती गुण आले हो बिचारे. आ सांग हो, काही कमी नाही हो आमच्या घरी. पाहता ना आता तू घस घस आणून टाकते त्या मामा सर्वच्या सर्व. आ आणि आता होळीच्या सामोर गेली, आ सांग घरातली लक्ष्मी पूजा आहे ते करायची, तर गेली का नाही मायच्या घरी? ते नाही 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 ते नाटकच करत होती काय, जाणून बुजून नाटकं करत होती. तिले का नाही जायचं होतं मायच्या घरी, हा तिले नेट लागला होता मग कामाचा इथं. बरं कामही कोणते करे व, नुसती भांडे घासे ना दोन चार पोळ्या टाके, आ दुसरे कामच कोणते होते तिले तर. बाकी तर तू ना मीच तर उचलो काम. आ
बाबानं काय बोलावलं होतं तिच्या बाबाले, हा रोशनीच्या बाबाला तुला म्हणलं होतं ना मला ठेवायचं नाही म्हणून, आता तिले हा तिला येऊच द्यायचं नाही. माझ्यासमोर ते किती बोलली तुले बी, हा किती बोलली, तिचं वाला का नाही जास्तच का नाही हे वाढलं, आवाज जास्त वाढला तिचं वाला, बोलणं चालणं, हा ते कोणाचं मानदान करत नाही काही नाही, तिला ठेवतच नाही मी, तिला अद्दल वाढली पाहिजे, ठेवतच नाही मी तिले.
तुझ्या बापाचं मला काय माहित बापा, तिचा बाप पाठवतो म्हणे खरं ना, उद्या म्हणे ते होडी पाठवतो म्हणे म्हणते. तर काय माहित का बापा आता तू तू पाय आणि तुझ्या बाप पाय ना ते पाय, मला काही सांगू नको आता. हा आणि या नाही बी तर सारखी सुधी बोली करून ये म्हणा आता तिले. लय झाले तिचे नाटक म्हणा त्या बापाले, तिच्या बापाच्या समोर सर्व बोला आता, तूही बोल मी बोलतो, आणि तिचं काय चुकते काय नाही, आपलं काय चुकते असं नाही, तिचंच बा आपलंही सांगायचं काय चुकते काय नाही तर. आ ते सांगा ना आपल्याविषयी, आ कोणता त्रास आहे तिले कोणता नाही, सर्व काही क्लिअरच करायचं ह्या वेळेस. हा असंच करायचं आहे आपल्याला. आणि तर ते म्हणा हे दहा वेळा येणं जाणं येणं जाणं लोक पानसट म्हणते अशानं. मग
नाही, मीच बोलतो बाबासोबत, बाबासोबत मीच बोलतो, मला आणायचंच नाही आहे तिले. हा तिले वाटते का आपण दहा वेळा घ्यायला जातो घ्यायला जातो, मी मागे चक्रा नाही मारू का तिच्या घरी? हा तिला चालव चालव म्हणून ते का एवढी डोक्यावर बसली ती मायावाले. हा म्हणून ते अशी वागून राहिली, मानावर काही म्हणतच नाही मी, काही बोललो काही बोललो तरी असं वाटते तिला. यावेळेस ना मी कधी तिला आणतच नाही, ते जोपर्यंत स्वतःहून तिची इच्छा नाही होई याची तोपर्यंत आणतच नाही. बाबा कायलेच बोलावलं तिच्या बाबाले, कायलेच बोलली तिच्या बाबाले, मला हेच समजत नाही आई.
माय बिचारे मार्च महिन्याचे आलेच नाही हो. हा आज येणार होते म्हणते तर फरवरीचे आले बिचारे, मार्च महिन्याचे आलेच नाही हो मायवाले काहून तर.
यन यन मांग पुढं मांग पुढं येते यन यन. माय आले बाप्पा, हा माय आले, मेसेज आला मध्ये माय आले, माय दोन्ही महिन्याचे झाले जमा.
माये बी तर झाले हो जमा. आ शकुनी बाई माये बी झाले, आणि तुमचे नाही झाले का? जाऊन पाहिजे बरं, चेक करून पाहिजे, मेसेज आला नाही का तुम्हाला? मेसेज येत असते का?
नाही ना हो, मेसेजच नाही आला बिचारे मले. कुठं मेसेज आला हो मले? हा मेसेजच नाही आला. माय नंबर लिंक आता केवायसी नाही केलं होतं हो मी ना, तर काय माहित का बापा, जाऊन पाहा लागन मी ना आता. तो गेलती मी केवायसी मागच्या वेळेस कराले तर तो म्हणे बाई बँकवाला तुमचं म्हणे व्यवहार आहे म्हणे, काही केवायसी गिवायसी करणं जरुरी नाही आहे म्हणे. त्यानं मला बिचारेले मूर्ख के बनवलं का तर काय माहित का. हा केवायसी व्हायची होती हो माईवाली.
आ केवायसी करून घ्या लागत होती, तुम्ही करून घ्या लागत होती. आता करून घे जा. हा आता हे होळी झाल्या तर करून घे जा केवायसी. आणि केवायसी करा लागते, करून घे जा केवायसी.
असं करा लागन बाई.
आमाय पूर्णाचा स्वयंपाक झालाय का हो तुमचा बिचारे? वा मस्त उभे आहे व फुरसती ना. आ हो हो अंत
हो <laughs> पुरण गिरण झालं मायवाला, शिजवलेलं आहे पुरण गिरण. मजे मजे झाले पापड वापड. हा झालं आता, फक्त पुरणाच्या गरम गरम पोळ्याच टाका लागते आणि बस झालं. वही कुठं पेटवते हो वही?
काय माहित का बापा कुठं पेटवते न कुठं नाही, तर पोट्टे पेटवून ना हो आता. आणि तुमचा झाला का जी स्वयंपाक निर्मला बाई?
झाला असं ना निर्मला बाई स्वयंपाक नाही? आ ती भाषी तर लय कामाची आहे व, ते करू लागत असन ना तुले.
नाही व बिचारे कुठं हो, व्हायचाच आहे व्हायचाच आहे आता. धुणं पाणी गिनी झालं, नाश्ता थोडस खाय खुई केलं बिचारे आम्ही. आता आता करतो माय लागतो दोघी जणी. पुरण मांडलं हो एका इकडं, त्या पोरीले म्हटलं पाहिजो मी कढीपत्ता नेऊन घेऊन येतो म्हटलं बिचारे बबिताच्या घरून थोडासा. आणि तुम्ही तर मस्त आरामशीर उभे आहे व शकुनीबाई, सून आहे तुमची, मस्त कराले, टेन्शन नाही तुम्हाला.
माय नाही व, पूर्णाचा स्वयंपाक करू लागा लागन ना बिचार तिले, लय करा लागते ना व. हा जातो म्हटलं आता घरीच जात होती, ह्या अंताले विचारून राहिली मी, म्हटलं का व टाकले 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 म्हणते पैसे हा लाडकी बहिणीचे, तर म्हणून तुले आला का बा म्हटलं मॅसेज हा हे विचारासाठी, तर ते आले म्हणते बाई मले दोन्ही महिन्याचे, फरवरीचे आणि मार्चचे, आणि मले आलेच नाही बाई, हा आलाच नाही मार्च महिन्याचे.
माय आणि मले तर ते नाही आले बाई, काहून तर जाऊन पाहा लागन बाई मले, काहून नाही आले न काहून नाही तर. चला ना माय, झालं पाहिजे लवकर, मग संध्याकाळी वेळही होते हो तिकडं हा पूजा कराले. चाल बापा मी जातो. कोण आहे रे होळी बी या चंदाच्या घराच्या समोरच पेटवायची होती का? तिकडं मस्त मैदानात पेटवते हो चांगले. हा एवढ्या दूर या लागलं हिच्या घरासमोर. जाऊ दे ना काकू, कुठेही पेटवली तरी काही नाही होत आपल्याला, जाऊ दे. आ काही नाही होत, इथंही पेटवली आणि तिथंही पेटवली काय नाही. हो ते तर आहे म्हणा. बाई आली नाही इकडे, हा? होळीची पूजा करायला बाई दिसून नाही राहिली, आवाज दिला तरी पण. आजी गेल्या बी घरात, मग रोशनी बी गेली घरात आणि काय म्हणते चंदा काकू बी गेल्या घरात. आताच पूजा केली त्यानं दोघ्या मायलेकीनं, म्हणजे काकूनच केली, चंदा काकून गेल्या त्या घरात. तुम्ही यायच्याच होत्या, मी इथंच आहो.
ए मागं ना, मागं ना, आ मागं ना, ते काय खायचंच का नाही का तिथं? चालली मांग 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 मांग, होय मांग, एखादी उमटी गिमटी उडन अंगावर पश्चिम जायशील तिथं.
तसं नको म्हणू वा, तशी नको म्हणू, काही बोलतो का हो तू? आ बबिता असं काय म्हणावं लेकराले?
काय करू बाई, ऐकतच नाही, मग निवय बदमाश होऊन राहिली दिवसांदिवस. आ ऐकाले तिले म्हटलं येऊ नको, आजी आहे घरी, आ बाप होता घरी, आ चांगली जेवती, थांब म्हटलं मी पूजा करून येतो, मग टाटा वाढतो म्हटलं यायले, आ थांब म्हटलं घरी, आ नाही आली मांग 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 मायावाल्या.
चाल झाली साय माय पूजा आता, चाल चाल जाऊ आता घरी. माया घरी टाटं वाढायचेच आहे, जेवण द्यायचंच आहे, पूजा करून येतो म्हटलं मी ना, देतो म्हटलं जेवण यायले. काजलले सांगितलं मी, मामा गिमा आले म्हटलं तर देजो म्हटलं. माई झाली की पूजा आता, चालता का काकू घरी? हा मी बी येतो तिकडूनच.
जा ना तुम्ही दोघी जणी, आ निर्मला बाई न तू छाया, मी जातो ना दया अ, सोबत, या दयाबाई सोबत जातो ना, माझ घराकडं आहे का नाही आता यायचं घर, दोघी आहे ना, बरं झाली मला सोबती दया.
हो चला चला जाऊ ना, जाऊ जाऊ. मी बी माया पोळ्या टाकायच्याच आहे, मी फक्त पूजा पुरतेच केली एक पोळी आणि बाकीच्या पोळ्या टाकायच्याच आहे, गरम गरम देतो म्हटलं टाकून. चला ना, चला चला जाऊ, झाली माय पूजा गिजा.